जय हो, राम राम, नमस्कार. आपण जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ 100% पूर्ण बघा. या व्हिडिओच्या माध्यमातून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भाववाढीला आता सुरुवात होताना दिसत आहे. बहुतांश बाजार समितीमध्ये कांदा 2000च्या पुढेच जाताना दिसत आहे. कुठे गेला सर्वात जास्त कांद्याला भाव, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. चला, जास्त वेळ न लावता सुरुवात करूया आपल्या ताज्या मार्केटकडे. आपण बघूया ताजे भाव. विनंती आहे, नवीन असाल तर एकदा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. चला, नेवासा घोडेगाव उन्हाळी कांदा 18,299 क्विंटल कांद्याची आवक होऊन कांदा 2100पर्यंत जाऊन पोहोचला. त्यानंतर पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा 38,800 क्विंटल कांद्याची आवक होऊन 2101 रुपयापर्यंत कांद्याला भाव मिळताना दिसत आहे. राहुरी वांबोरी उन्हाळी कांदा 2264 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000पर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. चांदवड उन्हाळी कांदा 9000 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1970पर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा 15,500 क्विंटल आवक होऊन 2070पर्यंत कांद्याला भाव मिळताना दिसत आहे. सिन्नर नायगाव उन्हाळी कांदा 1011 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1900पर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. लासलगाव उन्हाळी कांदा 1358 क्विंटल कांद्याची आवक होऊन 2001पर्यंत कांदा या ठिकाणी जाताना दिसत आहे. लासलगाव निफाड उन्हाळी कांदा 3240 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1800 रुपयापर्यंत भाव जाताना दिसत आहे. वाई लोकल कांदा 15 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000पर्यंत भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती शेवगाव नंबर 1 जातीच्या कांद्याला 1530 नग आवक होऊन 2200पर्यंत भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुणे मांजरी लोकल कांदा 112 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000 रुपयापर्यंत कांद्याला भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर सांगली फळे भाजीपाला 5201 क्विंटल कांद्याची आवक होऊन 2150पर्यंत कांदा भाव जाताना दिसत आहे. सोलापूर लाल कांदा 24,221 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2600 रुपये म्हणजे 2500च्या पुढेही जाताना दिसत आहे. खेड चाकण 1350 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2100 रुपयापर्यंत भाव मिळताना दिसत आहे. जुन्नर नारायणगाव चिंचवड 15 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000पर्यंत कांद्याला भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर कोल्हापूर 7286 क्विंटल कांद्याची आवक होऊन 2300पर्यंत भाव जाताना दिसत आहे. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.